हॅलो गाईस, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे तारीख 16, म्हणजे वाजलेत बघा रात्रीचे 4 वाजलेत. आज 16 तारीख आहे. तर आज आपलं पूजा आहे. तर आपण सगळी पूजेची तयारी वगैरे करत होतो. मी ब्लॉग सुरू केला आहे कारण की उद्या आपला मेन सदस्य अरुण नाही आहे, त्याच्यामुळे मी आज ब्लॉग सुरू केला आहे. तुम्ही बघू शकता तो पण आलेला आहे. अरुण वगैरे मस्त आलाय. आम्ही आता उनो वगैरे खेळून झालं गाईज आमचं, ते मी काही घेतलं नाही ब्लॉगमध्ये. आपण चौरंग वगैरे तयार करा, बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. चौरंग वगैरे मस्त तयार केला आहे बघा. चौरंग वगैरे आपल्या सत्यनारायण महाराजांची पूजा आहे, त्याचा चौरंग वगैरे आपण रेडी केला आहे. तर म्हणून मी आत्ता ब्लॉग शूट केला, कारण की टाईम बघा आणि आमचं स्ट्रगल इथपर्यंत आम्ही काम करत होतो आणि आता आम्ही खेळायला बसलेलो. मस्त सगळे खेळून मिळून झाले, डान्स बिन्स करून झालेत, आता सगळे दमलेत. तर भेटूया आता डायरेक्ट सकाळी आंघोळ विंघोळ झाल्यावर. चला तर गाईज, आता झाली सकाळ, वाजलेत 10, 10 वाजलेत आणि आपण आत्ता ब्लॉग चालू केला आहे. तुम्ही बघितलं असेल काल रात्री आपण ब्लॉग कंटिन्यू ठेवत होतो. तर आपण आता ब्लॉग परत चालू केलं आहे. आपली पूजा वगैरे स्टार्ट झाली. उठलोय मी कधीच, पण ब्लॉग आत्ता चालू केला कारण की आंघोळ वगैरे आत्ता झाली. तर मस्त आता ब्लॉग वगैरे घेऊया, बाहेर दाखवतो. पूजा वगैरे चालू आहे आपली, भेटूया बाहेर जाऊन. चला गाईज, बघू शकता बाहेर पूजा वगैरे चालू आहे, म्हणून काय आपण आवाज नाही करू शकत. तर बघा, बघू शकता.
अनिरुद्धश्च भवन्तु विजयायते आखण्डलो अग्निर्भगवान् यमो वै निवृत्तिस्तथा वरुणः पवनश्चैव धन्या.
सो गाईज, बघू शकता आता आपण पूजा वगैरे आपली झालेली आहे. तर आता आपण आरती वगैरे करून घेऊया. आरती वगैरे तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. आपली पूजा तर झालेली आहे, बघू शकता. पूजा वगैरे मस्त डन झाली आपली. आरती करून घेऊया.
सो गाईज, आत्ताच आपलं जेवण वगैरे करून झालंय. तर जेवण वगैरे करून झालं, आपण इथे आलेलो बेडरूममध्ये. तर इथे बघू शकता, रेवा आपली बसले भाजी कापायला. रेवा, काय करते? काय करते बोल रेवा. तो गाईज, आता मस्त जेवण वगैरे झालंय. आता आपण डायरेक्ट भेटणार संध्याकाळी. संध्याकाळी मस्त आपले सगळे पाहुणे वगैरे येतील, तेव्हा डायरेक्ट ब्लॉग शूट करूया. आता वहिनी पण काम करते, तर वहिनीला जरा मदत करू आणि भेटू पुढे जाऊन. सो हॅलो गाईज, आता आपण जेवलो वगैरे मस्त. मगाशी दाखवलं, आपली वहिनीनी भाजी वगैरे कापली. तर आता आपण आलेत बघा, कोण आलाय, कोण आलाय, कोण आलाय? नमस्कार, नमस्कार. अलिबागचे पाहुणे आलेले आहेत आपल्या घरी. हे बघा, अलिबागचे पाहुणे मस्त आलेत. आता आपण एक आत्या वगैरे पण आली आहे, आत्याला भेटवतो तुम्हाला. बघा, काय आत्या, कशी आहेस? ब्लॉग बघितलेस का आमचे? हे बघ, ब्लॉग चालू आहे. काय ग?
तू बोललास आता दाखव म्हणून.
तिला दाखवायला पाहिजे.
वा, ब्लॉग बनवलेत. आत्या वगैरे पण आली आहे मस्त. श्रद्धाताई आली आहे इथे, सार्थक आलाय आपला. आता आपण सगळ्यांना जेवायला देऊया आणि डायरेक्ट आता भेटूया नंतर.
हा, नंतर.
रेवा, तू जेवते ना? हो. सो गाईज, आता बघू शकता, आता संध्याकाळ झाली, आपण कपडे वगैरे घेऊन आलो. इथे जरा पत्रावळ्या कमी पडल्या, पत्रावळ्या घेऊन आलो. तर आता बघा, त्या दिवशी सारखा अरुण आहे ना, चला, त्या दिवशी सारखा परत चाललाय. काय अरुण यार, का असं करतो तू?
काय करणार भाई, सुट्टी नाही भेटत कामावर, काय करणार?
विक्रांत, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
तो पण नाही ना फालतू झाला.
तर गाईज, आता आपण जाऊन आता वरती मस्त कपडे वगैरे चेंज करूया, कुर्ता वगैरे घालूया. भेटतो तुम्हाला डायरेक्ट सगळं चेंज केलं. चला.
माहितीये का?
गाईज, आता आपण घरी पोहोचलोय. मगाशी आपण जिन्यात होतो, तर आता आपण घरी वगैरे आलोय. घरी आलोय. कमलीताई, हे कमलीताई, आज डान्स करणार ना? हा गाईज, आपण कमलीताईचा डान्स आज दाखवूया मस्त. कच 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 कच. परत एकदा. यती, यती, लांब हो जराशी. गाईज बघा, आपली यती कशी दिसते. कमेंट्स मध्ये सांगा गाईज, आपली यती कशी दिसते. वहिनी इथे साडी नेसवताना. वहिनी, वहिनी, किती साड्या नेसवल्या? लवकर बोल. तीन साड्या. किती पैसे घेतले?
1000 रुपये.
गाईज बघा, किती हे लोक नीच माणसं आहेत.
कुठे ती? ये ग.
या वहिनीचं तर वेगळंच. तो गाईज, आता आपली आरती वगैरे करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता, इथे आपल्या श्रद्धाताईची विदाई चालू झालेली आहे. ओ! गाईज, तुम्हाला जसं की माहित असेल, श्रद्धाताईचं लग्न ठरलंय, त्यामुळे आम्ही तिची आज विदाई करतोय परत. तर आम्ही जागरण संपलं नाही. आताची 10 वाजले.
आज नीट बोल ना. डोळे मिटतायत.
काय आत्या? हा, म्हणून आम्ही तिची बिदाई करतोय. हा, तर ए एक मिनिट, श्रद्धाताई, तुला कसं वाटतंय?
रडायला येतंय. बन्नो रे बन्नो मेरी चली ससुराल, अखियों में पानी दे गई हाँ मेरे, अखियों में पानी दे.
चला गाईज, आता श्रद्धाताईची बिदाई करूया, मग आपण डायरेक्ट भेटूया आपल्या जागरणाला आणि भजनाला. सो गाईज, आता आपली मस्त मस्ती विस्ती चालू आहे वरती. जरा आपण आलेलो इथे फोटोशूट करायला. फोटोशूट करून झालाय, मी फोटोज इंस्टाग्रामला टाकीन, तर नक्की जाऊन बघा आपले फोटोज कसे वाटतात आणि नक्की आम्हाला कमेंट करा चांगले चांगले. आता भेटूया डायरेक्ट वरती. तुम्हाला काय बोलतात जागरण करायला.
काढता का एक फोटो जरा?
काय बोलतो विक्रांत, तुझे फोटो कसे वाटतात तुला?
बघू आता, बघितले ना.
हा, अच्छा अच्छा अच्छा. हे बघा गाईस, याला एवढ्या शिव्या घाला ना, आता काय मी बोलू नाही शकत, मी करणार आहे. गाईज, आपण जेवायला बसलोय. बघा मस्त सगळे, सिया, बावळ्या, विक्रांत, आपण सगळे मस्त आता जेवायला बसलोय. श्रद्धाताई, कसं झालंय जेवण? भारतीताई, कधी आलीस? गाईज, भारतीताई सकाळपासून नव्हती, बघा आता तुम्हाला दिसली असेल. भारतीताई, जेवलीस काय? मग कसं आहे जेवण?
आणि कमल पण आता आली आहे.
ओय Kamal the fisherman, Kamal the fisherman, hi कर हाय. मस्त जेवून घेऊया आणि भेटूया तुम्हाला.
मिरच्या मिरच्या मिरच्या, अरे मिरच्या.
गाईज, आपण आता आलेलो खाली मस्त प्रेमशी बोलायला. तेवढ्या तिथे आपला विवान, विवान घरी चाललाय. बाय विवान. विवान नीट जा आणि उद्या या विवान नक्की. चल बाय विवान. गाईज, वाजल्यात रात्रीचे 2 आणि आपला अजून जागरण चालू आहे. बघू शकता इथे आपल्या पोरींचा मस्त रील शूट चालू आहे. पोरींचा रील शूट चालू आहे. भडव्या झोपलाय का? उठ रे. हा, हे बघा, हे बघू शकता आपली भारतीताई बसली, यती बसली, वरद बसलाय, कमलीताई बसले. कमलीताई, मग आज डान्स होणार की नाही? ए, आणि ही आपली क्यूटची baby, the baby, the girl. Okay, हा साई, हा संतू बसलाय आपला, हा भावड्या आहे the cameraman, he Purva the choreographer, हा रेमो. तर गाईज, तुम्हाला माहिती आहे का एक नवल गोष्ट तुम्हाला वाटेल, नवल गोष्ट तुम्हाला वाटेल, पूर्वाने आपल्या गाईज पोरींची रील शूट, पोरींची रील शूट BTS.
गाईज, पोरांनी आपले घेतले रील शूट करायला. यो बघू शकता, पोरांनी आपले रील शूट करायला घेतले. पोरांनो, कसा जोश आहे? मस्त आपण रील शूट करूया, इंस्टावर टाकूया. एक नंबर. काय बोलतात पब्लिक? मी जाऊ खाली. गाईज, याला ना याच्या आयटमचा फोन येते म्हणून नुसता बोलते, मी खाली जाऊ, मी खाली जाऊ, मी खाली जाऊ. आता यो 4 तास आयटमशी बोलले तरी याला अजून बोलायचं आहे. तू पण पकडलेला ना आत्या याला. चला. बेटा, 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 क्या हुआ? मेरी बहन बोल नहीं सकती थी. बोलने लगा. बाबा की जय, साईनाथ महाराज की जय. ओम साई.
ओम साई.
राम आएंगे, हम आएंगे तो अंगना सजाओ. जय जय आहे जय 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 गेले.
सो गाईज, आता तुम्ही बघू शकता, आता झाले रात्रीचे 4:30, रात्रीचे 4:30 वाजले आणि हे दोघं ना झोपलेत. तर आपण यांच्यासोबत ना मस्त एक प्रँक करूया. विक्रांत भाई, काय बोलतो, प्रँक करायचा की नाही? आता हे दोघं झोपलेत, आता मस्त आपण एक प्रँक करू मस्त. तुम्हाला ती व्हिडिओ दाखवतो. चला आता बघा ती व्हिडिओ.
सुख करता करता वाचा विघ्नाची, तुझी बुद्धी प्रेम कृपा दया.
किती आहेत?
110. तूच काढत होतीस जाणार जाणार ना उभी राहून सगळ्यांसोबत, तुम्ही काय करू? हो, तेच मलाच प्रश्न पडला. तुझे एकटेच 110 आहेत.
110. मी 10 फोटो काढून हेच माझ्या हाती मॅक्झिमम आहे.
म्हणजे खाली बघा फक्त माझा फोन. तू वाचणार बसलीस का?
बोल.
गाईज, आज आहे 17 तारीख आणि आपण आता उठलेलो आहे. बघा, 10 वाजले. आम्ही जागे होतो 7 वाजेपर्यंत.
10 वाजले.
ए बडव्या, 10 वाजले. तर गाईज, आता आपण उठलेलो आहे. काल मस्त 7 वाजेपर्यंत जागे होतो.
काल नाही
खूप खूप झोप आलेली. हा, आजच जागे होतो आम्ही 7 वाजेपर्यंत, खूप झोप आलेली, त्यामुळे झोपलो मस्त. पण हे बघा, हे बघू शकता, अजून सगळे झोपलेले आहेत इकडे. हे बघा, सगळे सगळे झोपलेले आहेत. साले भिकारडी, एवढे एवढे भिकारी आहेत ना, साल्यांना उठायला नको, काय नको. इकडे बघू शकता गाईज, मी दुसऱ्या रूम मध्ये आलोय. हे बघा, ही एक, ही एक, ही एक, ही एक सकाळी 7 वाजता चहा प्यायला गेलेले. सकाळी 4 वाजता चहा प्यायला. हा हा पण, हा पण, हा पण चहा प्यायला गेलेला, हा पण चहा प्यायला गेलेला. तर आता सगळे झोपलेत मस्त. सगळे उठल्यावर आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे संध्याकाळी. आता भेटतो थोड्या वेळात, काय काय होतं मस्त दाखवतो तुम्हाला. चला भेटूया. सो गाईज, बघू शकता, सकाळी तुम्हाला मी भेटलेलो. तर आता आम्ही आलो इथे विक्रांतकडे बसायला. दुपारची वेळ आहे.
बसायला.
अरे म्हणजे विक्रांतकडे आलोय. मस्त आपल्या लालबागच्या राजाची लाईव्ह चालू आहे. आपला बाप्पा काय अजून निघाला नाही, अजून वेळ आहे खूप, संध्याकाळी निघणार आहे. आरती वगैरे करून, आरती आपली दुपारची आरती आता झाली आहे. आता डायरेक्ट संध्याकाळची आरती घेऊन भेटतो तुम्हाला. गळा बसलाय, नंतर भेटू. Bye bye. So guys, just आता आपण मस्त उठलो, विक्रांतकडे गेलेलो, झोपलेलो जरा 5-10 मिनटं, आता उठलो मस्त. तर गाईज, आता आपण Vikrant काय म्हणतो, बाप्पा चालले, तुला कसं वाटतंय?
You guys are fucking disgusting.
बाप्पा चालले, तुझ्या फिलिंग शेअर कर.
दुःख होतं थोडं थोडं, पण पुढच्या वर्षी नक्की येते.
गाईज समजू शकता तुम्ही. आता मस्त आपल्या बाप्पाला मस्त आपल्या घरात टूर देऊया आणि भेटतो तुम्हाला.
तू अशी काय काय करते कुठे?
ही छपरी निब्बी.
तू कुठे चालले, कुठे तू?
गाईज, बघू शकता इथे आपल्या फळांचा प्रसाद रेडी होत आहे. तर भारतीताई, काय काय टाकलंस तू याच्यात?
पाय लांब आहे तिथे. संत्र, मोसंबी, सफरचंद, डाळिंब.
तर आपला मस्त आहे. तर आम्हा काय म्हणता तुम्ही?
नाही, काहीच नाही म्हणत. आणि माझं काय म्हणत.
सो गाईज, आता तुम्ही बघू शकता आपण पोहोचलो आपल्या विसर्जन स्पॉटवर. आपली आरती वगैरे करून झाली. मी थोडा लेट ब्लॉग सुरू केला कारण आरती वगैरे घेत होतो. तर आता बघा, हे बघा मस्त आपले मंडळी, हे बघा बाप्पाची मूर्ती, हे बाप्पाची मूर्ती आपल्या. हे हॅलो गाईज. हा, तर आता मस्त आपले विसर्जन वगैरे करूया पद्धतशीर आणि भेटूया तुम्हाला.
पूर्वात गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4 5 6 7 8
गणपतीचा ताट
9 10 11 12
गणपतीला घाला वारा.
गणपती बाप्पा
मोरया. आठ ठेवा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
अरुण शेठ काढतोय ना. हे मागे. तीन तीन कॅमेरे चालू आहेत. हो हो. सो काही आता आपलं मस्त विसर्जन वगैरे करून झालेलं आहे बघा. आता आपण आलो तिथून बाहेर, विसर्जन वगैरे झालेलं, आता घरी जाऊया. घरी जाऊन आलोय. ए बावड्या, काय ए फ्रँकी करणार ना?
येस, लगेच शोरमा फ्रँकी तोडायचा विषय.
चला काय आम्ही चौघं जाणार फक्त, पूर्वा दिदीला नाही अलाउड नाही.
फक्त आज तोडायचा विषय.
हा, पूर्वा दिदीला अलाउड नाही ना. हा, फ्रँकी.
हा फ्रँकी, नो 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 नो.
तर आता आपण जाऊया घरी.
रात्री जाऊन नाही दिला आम्हाला. आमच्या नो पूर्वा, #NoPurva.
आता जाऊया घरी आणि भेटतो तुम्हाला मस्त एक नंबर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता आपण आलोय घरी.
मोरया. मोरया. लवकर या.
घरी आलोय आपल्या बाप्पाचं वगैरे विसर्जन करून. हे बघा कसे सगळे बसलेत. आता आपल्या बाप्पाचे जे फोटो काढलेले ते बघत बसलेत सगळे मस्त. इथे श्रद्धाताई झोपलेली आहे, इथे आपली सई बसलेली आहे. हा मित्रांनो, गार्गीनी काम केलेलं आहे बरं, सांगतो तुम्हाला. तर बाकी आर्याला तर झोपायचीच काम आहेत, बघू शकता फुल झोपले. तर आता आपण बघूया काहीतरी करूया, जातो तर काढतो व्हिडिओ आणि भेटतो तुम्हाला पुढे. गाईज आता आपण घरी होतो, तुम्ही बघितलं असेल घरी होतो. आता आपण चाललोय. बाबांना कुठे चाललोय?
फ्रँकी घ्यायला.
फ्रँकी घ्यायला चाललोय गाईज आपण. विक्रम गाई पळून पळून दम लागला गाईज, पोरं मागे लागलेली म्हणून आम्ही पळत सुटलो. आता डायरेक्ट भेटतो फ्रँकी घेतल्यावर.
फ्रँकीच्या
सो गाईज आता आपलं जेवण वगैरे करून झालंय, तर आपण आता आलोय घरी. मस्त घरी बसलोय आणि सगळे बघा बघू शकता तुम्ही, सगळे आपले मेंबर्स, आपले सगळे पाहुणे बसलेले आहे, आत्या वगैरे सगळे मस्त. तर आपल्या बाप्पाचं विसर्जन वगैरे झालंय. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला असाच सपोर्ट दाखवा.